जय महाराष्ट्र. मी बाळासाहेब पुंडलिक शिंदे आणि सौ गीता निलेश शिंदे, प्रभाग क्रमांक 22मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे. आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आम्ही प्रचार करत असताना प्रभाग क्रमांक 22मधील जनतेचा प्रचंड आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, कारण या अगोदरचे जे प्रतिनिधी आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारचं प्रभागामध्ये उठाव असं काम केलं नाही. कारण माझ्या घराशेजारी एक सरकारी जागा होती, त्या ठिकाणी गेली 3 वर्ष समाज मंदिराचं काम चालू आहे, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. त्यांची त्या कामाची पद्धतसुद्धा निकृष्ट पद्धतीची आहे आणि 3 वर्षामध्ये एक काम, 50 लाखाचं काम जे 6 महिन्यात व्हायला पाहिजे होतं, ते आज 3 वर्ष झाले ते पूर्ण झालेलं नाही. त्याबद्दल नागरिकांचा रोष आहे. आणि बाकी उठावदार असं प्रभागामध्ये त्या विद्यमान नगरसेवकांनी काम केलं नाही आणि विद्यमान नगरसेविका या 10 वर्षामध्ये कोणत्याही नागरिकाशी संपर्क न करता करत नसल्यामुळे लोकांचा त्यांच्याबद्दल रोष आहे. त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, कारण असणाऱ्या नगरसेवकांच्या विरुद्ध प्रचंड मनस्ताप आहे लोकांचा, कारण काही काम न केल्यामुळं लोक आम्हाला पूर्ण पाठिंबा देत आहेत. यावेळेला प्रभाग क्रमांक 22मधून इतिहास घडवणार आहे, कारण ह्या प्रभागाचं एक वैशिष्ट्य आहे. या अगोदर सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातील कैलासवासी गोपाळ आवताडे हे प्रचंड मताने या प्रभागातून निवडून आले होते. तीच परिस्थिती आत्ताच्या निवडणुकीमध्ये आहे की असणाऱ्या नगरसेवकांच्या विरुद्ध जनतेचा रोष असल्यामुळे यावेळेला बाळासाहेब पुंडलिक शिंदे आणि सौ गीता निलेश शिंदे या धनुष्यबाणा चिन्हावरती, शिवसेनेच्या चिन्हावरती या प्रभागामधून प्रचंड मताने निवडून आणि इतिहास घडवणार आहे. कारण या निवडणुकीसाठी आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जे पाठिंबा दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे त्यांनी जे तिकीट दिलेलं आहे शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून, त्यांच्या विश्वासात पात्र राहून शिवसेनेचा या 22 प्रभागावरती नक्की भगवा झेंडा फडकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.